नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात काय होणार मी तुम्हाला सांगतो. नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात काय होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याकरता हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक आणि शेअर मात्र जरूर करा मित्रांनो. तर आत्तापर्यंत आपण बघितलं की वात्सल्य आश्रमाचा केसचा निकाल आता जवळपास लागतच आला आहे. उरले फक्त 2 दिवस, म्हणजे 30 तारखेच्या एपिसोडमध्ये या केसचा निकाल लागणार आहे. आणि आजच्या म्हणजे 28 तारखेच्या भागामध्ये अर्जुनने साक्षीची उलट तपासणी घेताना तिला विचारलं होतं, तू आश्रमात गेली होती की नव्हती गेली, आणि तिला ते सांगावंच लागलं, खोटं का होईना सांगावंच लागलं की मी आश्रमात गेले होते. ते पण का, तर प्रियाला जे पैसे दिले होते ते आणायचे म्हणून तिच्या मागे मी गेले होते आश्रमात, आणि माझी पर्स विसरल्यानंतर पुन्हा मी आश्रमात गेले आणि त्यावेळेस विलासचा खून ऑलरेडी झाला होता असं तिने आत्तापर्यंत सांगितलं आहे. आणि तिला का सांगावं लागलं की ऑलरेडी अर्जुनने तिचा दुसऱ्या फोनचं लोकेशन आश्रमात होतं, आश्रमाच्या आत होतं, हे कोर्टात प्रूव्ह केलं म्हणून. नाहीतर ती आत्तापर्यंत तिने कधीच सांगितलं नसताना ती सही सलामत बाहेर पडली असती. पण तिच्या ह्या स्टोरीमुळे झाला कोणाचा प्रॉब्लेम तर प्रियाचा. कारण प्रियाने 2-2.5 वर्ष हे स्टेटमेंट दिलं आहे की मी आश्रमात आल्यानंतर विलास आणि मधुभाऊंची भांडणं झाली आणि मधुभाऊंनी विलासचा खून केला. म्हणजे त्या स्टेटमेंटमध्ये तिने कुठेही मला साक्षी भेटायला आली वगैरे असं कुठेही उल्लेख केला नव्हता. आणि अर्जुनने आजच्या भागात तिची उलट तपासणी घेताना पण हेच विचारलं की तू तर 2-2.5 वर्ष हेच बोलत होती आणि तू कधीच हे सांगितलं नाही की साक्षी तुला भेटायला आली होती, पैशावर मागायला आली होती. त्यावेळेस ती लिटरली बोलून गेली की मी लपून बसले होती, मला साक्षी दिसलीच नाही आणि ती आत आलीच नाही. पण साक्षी तर अर्जुन म्हणतो की साक्षी तर आत आली होती कारण फोन वगैरे विसरला होता, तर मग काय करणार. आता मित्रांनो इथून पुढे उद्याच्या भागात काय होऊ शकेल तुम्हाला सांगतो. तुम्ही जर प्रोमो बघितला उद्याच्या भागात तर त्या प्रोमोत अर्जुन काय करतो, विलासकडनं जे रुपये जप्त केले पोलिसांनी ते रुपये पण आणतो आणि त्यासोबत एक पाकिट असतं, त्या पाकिटामध्ये असतंय फिंगरप्रिंट रिपोर्ट, त्या नोटेवर कुणाचे ठसे होते, बोटात ठसे, त्याचे रिपोर्ट असतात जे सरंजामाने लपवून ठेवले होते. तुम्ही मागे एक दोन भाग बघितला असेल ना, तर त्यावेळेस अर्जुनला चैतन्याने एक पाकिट दिलं होतं आणि तो म्हटला होता की सरंजामाने आपल्यापासून बरंच काही लपवून ठेवलं आहे. आणि मला फुल डाऊट आहे की तेच रिपोर्ट होते प्रियाच्या फिंगरप्रिंटचे, त्या नोटांच्या ठस्यावर उमटले होते. म्हणजे आता अर्जुन उद्याच्या भागामध्ये त्या नोटा आणतो आणि त्या पाकिटही आणतो आणि कोर्टाला म्हणतो की हे त्या नोटा आहेत ज्या विलासने मधुबांना ठेवायला दिल्या होत्या आणि ह्या नोटांवर प्रियाच्या हाताचे ठसे आहेत. म्हणजे याच्यावरनं ते प्रूव्ह होतं की प्रियाने त्या पैशांसाठी विलासचा खून केला आणि मधुभाऊंनी ते बघितलं म्हणून ते मधुभाऊंना मारायचा प्रयत्न केला आहे. असं म्हटल्यानंतर प्रिया जाम घाबरते, कारण आज तो बोलला होता की खून साक्षीने नाही केला तर प्रियाने केला आहे. म्हणजे आता काय होईल माहिती आहे का, असं वाटतंय प्रियाला की साक्षी राहील बाजूला आणि आपणच जाऊ फासावर किंवा जेलमध्ये, म्हणून ती प्रचंड घाबरते. आणि अर्जुन तिला वारंवार विचार असतो की तूच खून केलाय, पैशासाठी तूच खून केलाय. मग एका क्षणी ती बोलून जाते की मी नाही तर साक्षीने गोळी मारली आणि ते मी माझ्या डोळ्याने बघितलंय. असं बोलल्यानंतर मात्र मित्रांनो होतं काय, मग दामिनी ऑब्जेक्शन घेते. दामिनी ऑब्जेक्शन घेऊन म्हणते की हे सगळं अर्जुनने प्रेशराईज केल्यामुळे ती सगळं बोलते, मला तिची उलट तपासणी घ्यायची परवानगी द्यावी. मग कोर्ट तिला परवानगी देणार. मग ती प्रियाला जाऊन विचारणार की बाई तू असं का बोलतेस, तू तर स्टेटमेंट आधी वेगळं दिलं होतं आणि आता तू कोर्टामध्ये असं म्हणतेस. मग प्रिया म्हणते की मी आज जे बोलतोय ना तेच खरं बोलतोय, मागे जे काय बोलले होते मी ते सगळं खोटं आहे. आत्तापर्यंत मी सगळं साक्षी करता करत होते, पण आता सगळा आरोप माझ्यावर आला आहे. म्हणजे साक्षीने मला कधी ॲप्रिशिएट तर नाही केलं, उलट आता हा आरोप माझ्यावर आल्यानंतर ती मात्र हसायला लागली, म्हणजे मी तर जेलमध्ये गेले तिला काहीच फरक पडणार नाही असं म्हणून ती म्हणते आता मी जे काय सांगते ते खरं खरं सांगते. आणि मित्रांनो ती खरं खरं कोर्टामध्ये सांगते की नक्की काय काय घडलं होतं. म्हणजे साक्षीनेच त्यांना तिकीट काढून दिली होती. मग विलास आणि ती ठरल्याप्रमाणे आश्रमात वापस आली, कारण की त्यांना आश्रमाचे डॉक्युमेंट शोधायचे होते. पण ऐनवेळी मधुभाऊ तिथे आल्याने आणि त्यांनी बघितल्यामुळे विलास, साक्षी आणि मधुभाऊंचं भांडणं सुरू झाली आणि त्या गडबडीत साक्षीकडनं बंदुकीची गोळी चालली गेली आणि ती लागली विलासला. आणि विलासला लागल्यानंतर साक्षीने मला पैसे देऊ केले आणि घाबरवलं की पैसे देऊ केले, पैसे आम्हीच दाखवलं आणि त्यामुळे मी खोटं बोलले असं कोर्टात ज्यावेळेस ती सांगते त्यावेळेस मग कोर्ट निर्णय देतं की साक्षीला जन्मठेप होणार. आणि अर्जुन हे पण म्हणतो की ह्या दोघींना म्हणजे साक्षी आणि प्रियाला अशी जबर शिक्षा करा की इथून पुढे कोणीही असं करण्याचं धाडस पण करणार नाही. आणि मग आता प्रियाला तो कोर्ट बहुतेक दंडबिंड करेल की त्यांनी खोटी साक्षी दिल्यामुळे ही केस 2 ते 2.5 वर्षे लांबली. दामिनीसुद्धा भयंकर चिडेल की तिच्यामुळे ती पहिली केस हारली. महिपत ऑब्विसली चिडणारच आहे अर्जुनासुद्धा. म्हणजे थोडक्यात होणार काय तर अर्जुन ही केस जिंकणार, पण मालिका आपल्याला थांबणार नाही हेही माहिती आहे. कारण येणाऱ्या मालिकेमध्ये अर्जुन आता दामिनी चिडल्यामुळे दामिनी पुन्हा अर्जुनवर वापस वार करायचा प्रयत्न करणार. मग अर्जुन दामिनीचं पण खरं खोटं चिठ्ठे जे काय तिने केले कारनामे ते कोर्टात हे करेल. अजूनही तुम्ही बघितलं असेल तर ते महिपत बाहेरच अजून महिपतने बरेच खून केले, त्याचं पण अर्जुन हे करेल, म्हणजे त्याला पण वाट लावेल. आणि खरं म्हणजे तन्वी ही सायलीचं हे पण अजून कळायचं बाकी आहे. एवढं सगळं मालिकेत घडणार आहे. तर हा व्हिडिओ माझं मनोगत होतं. तुम्हाला जर माझ्या मताशी तुम्ही सहमत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं याविषयी काही मत असेल वेगळं तर कमेंट जरूर करा. आणि या मालिकेचे पुढचे धमाकेदार भाग बघण्यासाठी आणि किंवा तुमच्या आवडत्या मालिकांचे भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.